संथ गतीनं पाणी उतरतं आणि प्रचंड वेगानं नदीची पाणी पातळी वाढते याचा अनुभव गेल्या 3 दिवसात येतोय. आज दिवसभर ऊन पावसाचा खेळ सुरू होता. मंगळवारच्या तुलनेत आज पावसानं थोडी उघडीप दिली असली तरी धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर आहे. त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी आज सायंकाळी 32 फुटावर गेली. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 9.1 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद झाली असून 38 बंधारे पाण्याखाली गेलेत. आज सकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 30 फूट 11 इंच होती. मंगळवारी एका दिवसात पंचगंगा 5.5 फुटानं वाढली होती. त्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी झाल्यानं सायंकाळी 7 वाजेपर्यंत पंचगंगेची पाणी पातळी 32 फुटावर गेली. आज दिवसभर अधूनमधून पाऊस आणि बराच काळ ऊन अशी परिस्थिती होती. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 9.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून नेहमीप्रमाणे गगनबावड्यात सर्वाधिक म्हणजे 38.5 मिलीमीटर पाऊस झालाय. आजरा, गडहिंग्लज, कागल, भुदरगडमध्ये गेल्या 24 तासात पावसानं बऱ्यापैकी विश्रांती घेतली. त्यामुळंच आज पंचगंगेची पाणी पातळी केवळ 1 फुटानं वाढली. जिल्ह्यातील 38 बंधारे पाण्याखाली गेले असून राधानगरीतून 3100 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. तर राधानगरीमध्ये 6525 क्युसेकनं पाण्याची आवक आहे. कोयनेतून 5500 क्युसेक आणि अलमट्टीतून 42,500 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. अशा परिस्थितीत महापुराची धास्ती असलेल्या लोकांमध्ये अजूनही धाकधूक आहे.